नमस्कार. star प्रवाहवरची ही मालिका घेणार प्रेक्षकांचा निरोप. लोकप्रिय अभिनेत्रीची आहे प्रमुख भूमिका. 14 महिन्यांनी घेणार एक्झिट. 14 महिने प्रेक्षकांच्या मनावर अधिराज्य गाजवल्यावर star प्रवाहाची ही मालिका संपणार. star प्रवाह वाहिनीने काही दिवसापूर्वीच नशीबवान या नव्या मालिकेचा प्रोमो प्रेक्षकांबरोबर शेअर केला. यामध्ये लोकप्रिय अभिनेते अजय पुरकर आणि अभिनेत्री निहा नाईक यांच्या प्रमुख भूमिका असणार आहे. याशिवाय मुलगी झाली हो या मालिकेतील अभिनेत्री प्राजक्ता केळकर सुद्धा नशीबवानमध्ये झळकणार आहे. आता नवीन मालिका सुरू होणार म्हटल्यावर वाहिनीवरील कोणती जुनी सिरियल प्रेक्षकांचा निरोप घेणार याबद्दल गेल्या काही दिवसांपासून सोशल मीडियावर चांगलीच चर्चा रंगली आहे. येत्या काही दिवसात star प्रवाह वाहिनीवर जवळपास 14 महिने अधिराज्य गाजवणारी लोकप्रिय मालिका बंद होणार असल्याची माहिती सूत्रांकडून मिळाली. या मालिकेत अनेक लोकप्रिय कलाकार महत्त्वपूर्ण भूमिका साकारत असतात. या मालिकेत नाव आहे थोडं तुझं आणि थोडं माझं. थोडं तुझं आणि थोडं माझं ही मालिका गेल्या वर्षी 17 जून 2024 रोजी प्रेक्षकांच्या भेटीला आली होती. या मालिकेने अल्पावधीतच प्रेक्षकांची पसंती मिळवली. लोकप्रिय अभिनेत्री शिवानी सर्वच अनेक वर्षांनी टेलिव्हिजनवर कमबॅक असल्याने या मालिकेची सर्वत्र विशेष चर्चा सुरू झाली आहे. मात्र समोर आलेल्या माहितीनुसार थोडं तुझं आणि थोडं माझं ही मालिका लवकरच ऑफ एअर होणार आहे. येत्या 25 ऑगस्टला ह्या मालिकेच्या शूटिंगचा शेवटचा दिवस असणार आहे. थोडं तुझं आणि थोडं माझं या मालिकेला गेल्या 14 महिन्यात TRP सुद्धा चांगला मिळाला होता. शिवानीचा चाहता वर्ग मोठ्या प्रमाणात आहे. त्यामुळे या मालिकेने सुरुवातीपासून कायम टॉप 5मध्ये आपली जागा निर्माण केली आहे. याशिवाय शिवानी आणि समीर परांजपे यांची फ्रेश जोडीसुद्धा प्रेक्षकांना खूपच आवडली. शिवानी सुर्वेच्या मालिकेचं कथानक गेल्या काही दिवसांपासून अंतिम टप्प्यात पोहोचल्याचं पाहायला मिळत आहे. आता लवकरच रणजितचं सत्य सुद्धा सगळ्यांसमोर उघड होणार आहे. या दरम्यान मानसी तिच्या गायत्री वहिनींना रणजितने सांगितलेल्या गोष्टी जर खऱ्या असतील तर तुम्ही माझं आजवर काहीही न पाहिलेलं रूप बघितलं अशी सक्त ताकीद देणार आहे. दरम्यान थोडं तुझं आणि माझं ही मालिका रोज रात्री 9 वाजताच्या स्टॉलला प्रसारित केली जात आहे.